फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी बरेच महिने झाले, भरपूर महिने झाले की मी व्हिडिओज नाही टाकत होतो. तर माझ्या घरी वगैरे जरा टेन्शन होतं, त्यामुळे मग व्हिडिओ टाकायचं बंद केलेलं. तर आतापासून मी नेहमी कंटिन्यू असं व्हिडिओ टाकत राहीन, म्हणजे कंटिन्यू असे व्हिडिओ येत राहतील. तर माझ्या व्हिडिओला पण सपोर्ट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब. तर जर जसं मला जमेल तसं मी गावाचे किंवा मुंबईचे दोन्हीकडचे पण व्हिडिओ टाकणार आहे. तर माझे पुढचे व्हिडिओ नक्की बघा आणि मला सपोर्ट पण करा. आता आम्ही दुसरीकडे पण शिफ्ट झालो आहे, म्हणजे आधी आम्ही कामोठ्याला राहायला होतो, तर आता दुसरीकडे आलो आहे. तर इकडचं पण मी तुम्हाला रूम दाखवेनच, पण इथे पण आम्ही भाड्यानेच आहे. भाड्याने रूम घेणं, खाली करायला भरपूर मेहनत लागते. शिफ्टिंगचं पण सगळं खर्च आणि सामान पण डॅमेज होतं शिफ्टिंगमध्ये. लवकरच आता कंटिन्यू vlog येतील, तर ते नक्की पहा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आता लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये.